तर फायनली गाडी आली मित्रांनो, हे बघा. 7 मिनिटं लेट.
0 7 7.
बघा. आतमध्ये पोलीस शिरलाय. फायनल निघाली गाडी मित्रांनो. <clears throat> बाप्पा गाडीमध्ये बसलाय, निघालाय. आता बसल्यावर आजची रात्र, उद्या दिवस, परवाची रात्र आणि सकाळी पोचणार. म्हणजे एक रात्र, दोन रात्रीने एक पूर्ण दिवस, बरोबर ना? तुझ्या बरोबर चलतो मी आता, विषय नाही. <laughs> चलतं की. चला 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 मित्रांनो,
नाही सोमाच्या इथून निघाल. चौकातच का?
इकडं देशाची सेवा करणारे आमचे बंधुराज, तर ह्यांना वाट लावण्यासाठी सर्व परिवार एकत्र आलेला आहे.
चला काकी, चल हा.
कोण खाल्ल्या गल्लीतनं आलं, कोण गावाकडनं आलं, कोण इकडनं.
दाजी चांगला ना? हा चला.
हां, इकडं बघा, ताई आली जिंतीवरून, दाजी आलं, आई खालून आली, सिटे पण आला माझा.
आता बघू आता पुढच्या वर्षी.
डायरेक्ट वर्षावरच बोलणं, महिना 15 दिवसात नाही.
वर हां हां वर्षावनं. तर हे बघा समधी तुम्हाला सांगतो, तर लय वेळ थांबलेलं हे रडते ती, म्हणून आता रडून आणि थडून आणि काय उपयोग नाही.
अशा अशा बघ
चला.
ए मी सगळं चाललोय, मी पण चाललोय त्याबरोबर.
नाही, त्याला पाठी लागते, काय नाही होत. त्याला पाठी लागते, तू थोडा मोर शिकली.
आणि आता आता मोठ्या गाडी सोडवायचं होतं, पण आमचं कसं आहे, दोघांना गप्पा गप्पा हाणत जाणार आहे,
तू मोर सरक, मोर टाक.
ते उभं राहिलाय त्यामुळे तसं झालंय ते, त्याला बसायला जागा लागेल.
त्यामुळे काय विषय नाही. ती का रडतंय का पोरग?
त्याचा दात दुखतोय,
चार्जर ते घेतला का रे?
दात दुखतोय. तू लवकर ये माघारी.
आता पप्पा पप्पा करून रडतोय ते.
बघा असं असतंय, <clears throat> देशात सेवा करायची म्हणले समजा परिवार असा सोडवाय असतो या समधी भाऊ खात्यात. पण आम्ही आता तुम्हाला सांगतो लय भाऊ खाता, आम्ही दोघं गप्पा हाणत जाणार आहे, म्हणून मी भाऊक नाही, मी दौंडमधनं माघार येताना भाऊक आहे. <laughs> हा बरं चला, डब्बा वगैरे दिला
एकलाच खाते.
तू तर माझ्यासोबत यायचंय म्हणला की पण.
बापाला बनवून फिनवून येणार आहे की. तू नेलं तर मला तुझ्या जागा उभा केलं तर निमी ड्युटी तू कर, निमी ड्युटी मी करतो.
नाही रे बाबा. चला.
चला, ते पांडू येत होता सोडायला मोठ्या गाडीत, पण मी येऊन दिलं नाही, म्हणलं आपण दोघांनी जायचं गप्पा हाणत.
तिकडे चाललं.
बरं चला निघायचं.
ह्याला नेतो काय संग? बस मोर.
कोणाला? नको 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 नको,
नको नको, कशाला हवा
लांब चाललं.
लांब आहे, संध्याकाळी 9 वाजता मला.
आणि लांब जायचंय, लांब जायचंय.
हां तर चला मित्रांनो, ओके. कसा प्रवास होतोय, कसं गाडीला बसवतो, काय किती वेळ लागतो मला. आता वाजले तिथं 4 वाजलेत, तर संध्याकाळी 9 वाजणार मला यायला. तर इथं मध्ये रस्त्यात वडील भेटलं, गाडी थांबवली, बाप्पा चाललाय म्हणून तिकडनं आलतं, पण रस्त्यात गाडी झाली. आता इथनं पेन्सिल चौकात जायचंय.
अरे आपाचा माझा पुढच्या सुट्टीत एक प्लॅन ठरलेला आहे.
पुढल्या पेन्सिल चौकात पांडवी थांबले, ते भेट घेऊन निघायचंय. बॅग वगैरे इथं ठेवली. चला
चला आपण.
ते 5 तारखेला फोन करतो तुला मी. ते तिची बॅटरी खराब झाली, ते बॅटरी टाकून आणली नवीन सवरणीच्या.
होय मोबाईलला गाडी गाडी ती गाडी.
काय नाही जात ते त्यांना रस्ता नाही.
बरं ठीक आहे, जावा, उशीर झालाय आम्हाला गाडीला.
जाऊ
चलो.
हा जावा, चला.
नीट जा, गेल्यावर फोन कर.
हा नंबर आहे की?
नंबर आहे का माझा? कोणता? 70 का?
आहे एक नंबर माझ्याकडे लागतो तो तुमचा.
चला मित्रांनो, फायनली पांडूची गाठ घेतली बाप्पाने. पूजा, पांडू, सागर आलते, त्यांना भेटलो आणि निघालो आता आम्ही डायरेक्ट रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, फायनली दौंडमध्ये पोहोचलोय आणि लवकरच पोहोचलोय आम्ही. 1.25 तासात तर पोहोचलो. अजून आमच्याकडे 1-1.5 तास टाइम आहे.
सुपर हायवे झाला, सुपर.
सुपर हायवेवर आले आले आम्ही लस्सी घेतली, इथं बसलो का दौंडमध्ये आलो इकडं. चला आता स्टेशनला जायचं, अजून काहीतरी खातो. बघितला रेल्वेचा आवाज, म्हणजे फायनली आपण रेल्वे स्टेशनला पोहोचलोय. हे दौंडचं नवीन रेल्वे स्टेशन आहे. कुठल्या मार्गे जाते?
हे दिल्ली, पंजाब, जम्मू.
दिल्ली पंजाब लाईन आहे ही. आणि ते दुसरं आहे ना, ते आहे नगर लाईन आहे. आणि आता ही लाईन आम्हाला पहिल्यांदा आलतो, सापडत नव्हती ही.
नगरला जाय, नगर जाते इकडं नगर.
ही इकडे जायची आपल्याला. चला रिक्षा, ऑटो वगैरे हे. चले चल स्टेशनला जाऊ. चला बॅग घेऊन निघालोय आता. बघितल्या कुठलंही दौंड कार्ड लाईन रेल्वे स्टेशन. गाडी उभा आहे, पण आमच्या गाडीला अजून पाऊण तास टाइम आहे.
एक तास.
घाबरलो गेला काय एवढा मोठ्याने हात नसतो का दोस्ता? दमाने वाजव की बीपीचा. चला ही गाडी चालली, इथं आपली बॅग आहे.
6:32 ला आली, अर्धा तास टाइम.
11078 Jammu Tawi Pune Jhelum Express is arriving shortly on platform
Wow, how beautiful Soma, कस काय
कसं दिसतंय बघा.
number 1.
Clarity आहे मोबाईल माझ्या कसं काय नाही रे.
कृपया लक्ष द्या. 11078 जम्मू तवी पुणे झेलम एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
B1ला गाडी येते आता आपली. थोडा वेळ म्हणजे ह्यांचा अर्धा तास असतोय, म्हणून बोल बंद बंद करून टाकतोय खोटायचं.
अर्धा तास त्याच्यात,
कृपया ध्यान दीजिए.
अर्धा तास दाखवते.
11078 जम्मू तवी पुणे.
तर फायनली गाडी आली मित्रांनो, हे बघा. या गाडीने आता जायचं या कामाला.
चला भेटू उद्या.
चला भेटूया लगेच उद्या परवा.
कधी? परवा दिवशी.
I have your attention please.
तर चला मित्रांनो, Finally आली आहे गाडी.
11077 Pune Jammu Tawi Jhelum Express is arriving shortly on platform number
फायनली गाडी आली आहे बाप्पाची. बराच आता 6 वाजून 39 मिनिटांनी आली आहे. तर आता baggy फिगी घेऊन मस्त.
कम्प्लीट तुला सांगतो, 7 मिनिटं लेट आहे.
1.
हा
कृपया लक्ष द्या.
7 मिनिटं लेट बघा.
11077 पुणे जम्मू तवी झेलम एक्सप्रेस.
प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर कृपया ध्यान दीजिए, 11077 Pune Jammu Tawi Jhelum express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
आता आमचा डबा तुम्हाला सांगतो B1 B1 आहे आणि तो डबा राईट तिथं समोरच येतो आणि आम्ही समोरच बसतोय.
May I have your attention please? 11077 Pune Jammu Tawi Jhelum Express arriving shortly on platform number 1.
B1 बघा B1.
कृपया लक्ष द्या, 110
बराच वेळ थांबणार. कुठं हो का B1?
आम्ही चढतो, नको येऊ.
जागा फिगा बघ कसं आहे आतमध्ये बघ. आतमध्ये पोलीस शिरलाय. B1 हे B1 वर नाही बघ B1 आतमध्ये बाप्पाचं सीट का माझं कुठे रे?
नाही हो, तिथं बसलंय, वरचं बसलंय खाली.
चला आता काय थोडे वेळ थांबन गाडीन.
अंधार कसला पडलाय बघ, धुरकाट धुरकाट झाले सगळं उजाळलं असं. चला
चला तर फायनली गाडी निघाली आणि <clears throat> bro माझा निघालाय आता.
थंडा पाणी का
आवाज दिलता गाडीला?
तरी पण 2 मिनिटं ती म्हणजे थांबतो थोडं, सोमासोबत गप्पा मार.
थांबतीच म्हणली असं. सोमाचा ब्लॉग चालू आहे.
कवर चालायचं
मी फास्ट चलतोय का रे?
हा
मी फास्ट चलतोय का?
गाडीपेक्षा तू जास्त फास्ट चालतो, गाडी दमाने चालू.
आणि पळायला लागले एकदा, पळायला लागले बाबा. चला तर फायनली भावाला बसवलं गाडीला मित्रांनो आणि <clears throat> गेलाय तो आता. डायरेक्ट कधी येतोय काय माहीत, दुटीवर जायला लागतंय. आल तो सोडवायला. आता माझी गाडी तिकडं लावली बाबा, लय भरपूर गर्दी आहे नवीन स्टेशनला पण. इकडं ॲटो रिक्षा लागतात. इथून दौंड 1 किलोमीटर 2 किलोमीटर आहे. हे बघा दौंड लाईन. आता इथून मला बारामतीला जायला जवळजवळ 1 तास लागेल, 1-1.5 तास लागेल.
अरे किती वाजता फोन केला तुला?
माझी गाडी लावली इथं.
कांबळे सर कोणाला नेणार?
लय मोठी गाडीला काय संपता संपा नाही. बघा, झालं एंड. तर गाडीचा एंड झालेला आहे. तर फायनली भाऊ गेलेला आहे ड्युटीवरती देशाची सेवा करायसाठी. चला, 2-3 वर्ष नोकरी राहिले अजून त्याचे. चला, आता मी पण निघतो.